नमस्कार मंडळी, simply marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये कलिंगड कट करण्याच्या दोन वेगळ्या पद्धती आज आपण पाहणार आहोत. घरात जर लहान मुलं असतील आणि त्यांना कलिंगड खायला आवडत नसेल तर अशा वेगवेगळ्या आकाराचे कलिंगड जर आपण त्यांना कट करून दिले तर मुलंसुद्धा अगदी आवडीने हे कलिंगड खातील. घरामध्ये एखादा कार्यक्रम असेल, बर्थडे पार्टी वगैरे असेल, गेस्ट वगैरे येणार असतील तर त्यावेळेस त्यांना तुम्ही अगदी वेगवेगळ्या आकाराचे असे कलिंगड कट करून सर्व करू शकता, जे दिसायला सुद्धा अगदी सुंदर दिसतात, कट करायलाही अगदी सोपे आहेत. रिसेंटलीच आपल्या चॅनेलवरती मी कलिंगड कट करण्याची एक अशी पद्धत दाखवली आहे ज्यामध्ये कलिंगड कट करतानाच त्यातल्या बिया सेपरेट होतात आणि या व्हिडिओला तुम्ही सगळ्यांनी अगदी भरभरून प्रेम दिलं यासाठी खरंच अगदी मनापासून आभार. आणि ज्यांनी अजून हा व्हिडिओ पाहिलेला नाही त्यांनी सुद्धा हा व्हिडिओ एकदा नक्की पहा, ज्याची लिंक मी तुम्हाला याच व्हिडिओच्या शेवटी देईल. चला जास्त उशीर न करता आजच्या या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, अगदी फ्रेश असं एक कलिंगड मी घेतलेलं आहे. सगळ्यात आधी चाकूच्या मदतीने हे कलिंगड अगदी मधोमध आपल्याला कट करायचं आहे, म्हणजे कलिंगडाचे दोन वेगळे भाग आपल्याला करून घ्यायचे आहेत. कट केलेल्या या कलिंगडापैकी आत्ता फक्त आपण अर्धाच भाग वापरणार आहोत, अर्धा आपण पुढे वापरणार आहोत. तर पहा, एक भाग आपण घेतलेला आहे तो असा चॉपिंग बोर्डवरती आपल्याला उलटा ठेवायचा आहे. यानंतर चाकूच्या मदतीने या कलिंगडवरती काही अंतराने असे कट्स आपल्याला लावायचे आहेत. खूप बारीक नाहीत, अगदी थोडे मोठे मोठेच कट्स आपल्याला या सगळ्या कलिंगडावरती लावून घ्यायचे आहेत, जे काही असे दिसते. आता हे कलिंगड आपल्याला दुसऱ्या डायरेक्शननी फिरून घ्यायचं आहे आणि यानंतर पुन्हा चाकूच्या मदतीने यावरती आपल्याला एकसारखे कट्स लावून घ्यायचे आहेत. खूप लहान नाही, अगदी थोडे मोठेच कट्स आपल्याला एकसारखे यावरती लावल्यानंतर तुम्ही पाहाल हे कलिंगड काही अशा प्रकारे कट झालेलं आहे. कलिंगडावरती असे कट्स लावल्यानंतर एक तुकडा आपल्याला बाहेर काढायचा आहे. तर तुम्ही पाहाल अगदी एखाद्या कुल्फीसारखंच हे कलिंगड आपल्याला मिळेल. एकसारख्या स्ट्रीपमध्ये हे कलिंगड आपल्याला मिळतील. घरात जर लहान मुलं असतील तर त्यांना अगदी छान कुल्फीसारखंच हे कलिंगड खायला सुद्धा वाटतं. घरात फंक्शन असेल, गेस्ट वगैरे येणार असतील किंवा आपल्या स्वतःच्या फॅमिलीसाठी सुद्धा जर कधी कलिंगड खायचं असेल तर अगदी त्याच त्याच प्रकारे कलिंगड कट करण्यापेक्षा कधीतरी अशा वेगळ्या पद्धतीने सुद्धा कलिंगड कट करून नक्की पहा, तुम्हाला ते खायला सुद्धा आणि पाहायला सुद्धा छान वाटेल. अशाच प्रकारे कलिंगड कट करण्याची एक दुसरी पद्धत आणि यासाठी हे जे अर्ध कलिंगड आपण कट केलं होतं तेच मी घेतलेलं आहे. याचे सुद्धा चाकूच्या मदतीने दोन भाग आपल्याला करून घ्यायचे आहेत. आता यातला सुद्धा एकच भाग मी घेतलेला आहे आणि याचे बऱ्यापैकी मोठे असे चाकूच्या मदतीने तुकडे मी करून घेतलेत. आता यातला एक तुकडा आपल्याला घ्यायचा आहे, जिथे सालीचा भाग आहे त्या सालीच्या भागाला अगदी मधोमध असे दोन कट्स आपल्याला लावायचे आहेत आणि त्यानंतर या दोन कट्सच्या साईडला जेवढा काही सालीचा भाग आहे तो आपल्याला चाकूच्या मदतीने कट करायचा आहे. तर तुम्ही पाहाल अगदी एखाद्या झाडासारखं किंवा एखाद्या लॉलीपॉपसारखंच या कलिंगडाची जी स्टिक आहे ती तयार झालेली आहे. अगदी अशाच प्रकारे या सगळ्या तुकड्यांवरती आपल्याला अगदी मधोमध चाकूने कट करायचे आहेत आणि साईडची जी सालीचा भाग आहे तो सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर जसं एक प्रकारचं क्रिसमस ट्री वगैरे आपण बनवतो अगदी त्याप्रमाणे कलिंगडाचे हे तुकडे आपण करून घेतलेले आहेत. मी सांगण्यापेक्षा या व्हिडिओमध्ये पाहून तुम्हाला अगदी स्पष्ट समजलंही असेल. तर अशा प्रकारे कलिंगडाच्या या सगळ्या तुकड्यांना आपण क्रिसमस ट्री सारखं म्हणूयात आकार दिलेला आहे, जो पाहिल्यानंतर मुलांना एखादी कुल्फी किंवा एखादा लॉलीपॉप असल्यासारखं फील येतं, कारण याची जी साल आहे ती छान पकडून मुलांनाही खाता येते. मुलांच्या स्कूल टिफिनसाठी किंवा मुलं कुठे पिकनिकला वगैरे जाणार असतील तर त्यावेळेस अशा ट्री शेपच्या आकाराचे कलिंगड मुलांना तुम्ही नक्की द्या. त्यामुळे काय होईल की सालीचा हा जो भाग आहे तिथे पकडून मुलं सहज हे कलिंगड खाऊही शकतील आणि मुलांचा हात जास्त खराबही होत नाही. माझ्या एका मैत्रिणीने अशा प्रकारे हे कलिंगड कट करून सर्व्ह केलं होतं, जे दिसायला सुद्धा अगदी सुंदर दिसत होतं. पर्सनली मला ही डिझाईन खूपच आवडली होती, जी आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. सो फ्रेंड्स, तुम्ही सुद्धा कधीतरी अशा वेगळ्या आकाराचे कलिंगड सुद्धा कट करून पहा. तुमचे फॅमिली मेंबर्स नक्की खुश होतील, तुमचं कौतुक करतील. तर कलिंगड कट करण्याच्या या दोन वेगळ्या पद्धती तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. आजचा हा व्हिडिओ आणि माझी ही मेहनत जर तुमच्यापर्यंत पोहोचली असेल, व्हिडिओ थोडा जरी उपयोगाचा वाटला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. तुमच्याप्रमाणे त्यांनासुद्धा ही trick नक्कीच उपयोगाची ठरेल. आणि अजून जर तुम्ही simply marathi या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर वाट कसली पाहताय, लगेच सबस्क्राईब करा. हे अगदी फ्री आहे. सबस्क्राईब बटन समोर एक नोटिफिकेशन बेल आहे, ते सुद्धा प्रेस करायला विसरू नका.